पत्रकार म्हणजे निर्भीड व्यक्तिमत्व, राष्ट्राचा खरा आधारस्तंभ. सभोवतालच्या घटना प्रसंगांना शिताफीनं मांडून लोकांपर्यंत पोचवणारा अवलियाच म्हणा ना. कधी वृत्तपत्र, कधी बातम्या, कधी व्याख्यानं, कधी परिसंवाद, विविध माध्यमातून लोकांना सजग करणारा, ज्ञानात भर टाकणारा, दिशा दाखवणारा, आपल्या लिखाणातून समाजासमोर जीवनमूल्यांचा आदर्श ठेवणारा हा पत्रकार म्हणजे जणू दीपस्तंभच. कधी कुठे दहशतवादी हल्ला, बॉम्बस्फोट, कधी दुर्गम भागात कोणता अपघात, कधी सीमेवर जवानांच्या चकमकी, कुठे भयंकर सुनामी, कुठे अग्नितांडव, कुठे ढगफुटी झाली असेल तर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आकाश, जमीन, पाणी कुठेही मुक्त संचार करून प्रत्यक्षदर्शी बनून या घटनांची इत्थंभूत बातमी देशविदेशात पोचवणारा हा पत्रकार म्हणजे चिलखताविना शरीरावर वार झेलण्यास सज्ज असणारा खरा लढवय्याच. क्षेत्र कोणतंही असो, सामाजिक, राजकीय, धार्मिक, आर्थिक, अवकाश, उद्योग, क्रीडा, मनोरंजन, शिक्षण, त्या त्या क्षेत्रातील मान्यवरांचे कार्य, कर्तृत्व, सत्कार समारंभ ते त्यांच्या वैयक्तिक आयुष्याची सुखदुःख यांच्या बित्तम बातमी गोळा करण्यात हा पत्रकार माहीर असतो. इतकंच काय, तर लोभाला बळी पडून कारभारात घोटाळे करणारे महाभाग यांच्यावर तर या पत्रकाराचा तिसरा डोळा असतो. गुन्हेगारी विश्वात वावरताना प्रसंगी स्वतःच्या मानेवर टांगती तलवार असतानाही जोखीम पत्करून परखडपणे व्यक्त होत गुन्हेगारांचे बिंग बाहेर काढण्याचे काम हा पत्रकार खुबीने करतो. स्त्रियांवर होणारे अत्याचार, लूटमार, दरोडा, कौटुंबिक आणि मालमत्ता वादातून होणाऱ्या हत्या अशा एक ना अनेक अन्यायांना वाचा फोडून सत्य परिस्थितीवर प्रकाश टाकून पोलीस, वकील, सरकारला जाब विचारणारा, गुन्हेगाराला शिक्षा आणि जनतेला निपक्षपातीपणाने न्याय देण्यासाठी झटणारा हा पत्रकार म्हणजे जनतेचा बुलंद आवाज, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ. धन्यवाद.